नमस्कार मी पंजाबगत हवामान आपल्यासोबत शेतकऱ्याला सांगतो एकोणीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो, तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस चोवीस तारखेपर्यंत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे ही अंदाज लक्षात घ्यायचा पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे म्हणजे आज पुसं, पुसं आज देखील ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचं अवकाळी पाऊस राहणार आहे म्हणून शेतीमध्ये राहणार म्हणून अंदाज येतात शेतकऱ्यासाठी प्रत्येक अंदाज बात आनंद आनंदाची बातमी आणि आता मान्सूनची आता म्हणजे चालू लागली तर शेतकऱ्याला समजित तो तो बाऊस मेला बाऊस मेला अंदमान बेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज आहे त्याचा ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस अठरा दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाहू शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या भूमिमुख काढण्याची तयारी करायची